जे तुम्हाला पब्लिक दिसतीये का, जी जिथपर्यंत तुम्ही बघताय तिथपर्यंत ती पब्लिक आहे टकमक टोकावर. टकमक टोक ह्याच्यासाठी फेमस आहे की ज्याला कोणाला मृत्यूदंडाची शिक्षा वगैरे दिलेली असायची त्या काळी, तर त्याला डायरेक्ट टकमक टोकावरून खाली फेकून द्यायचं. तर इथं असं आहे की टकमक टोकाच्या खाली टकमकवाडी म्हणून एक गाव आहे. हिरकणी ज्या ठिकाणून जो डोंगर चढून आली होती ज्या साईडने, तिथे हिरकणीवाडी आहे. म्हणजे असं प्रत्येक गोष्टीला इथे एक नाव झालेलं आहे. खाली पाचाड गाव आहे. म्हणजे असं ह्या रायगडाच्या पायथ्याशी सुमारे एक पाच ते सहा गावं आहेत. गावं म्हणण्यापेक्षा छोट्या छोट्या वाड्या आहेत. आणि आज रविवार असल्यामुळे थोडी जास्तीच गर्दी आहे. आणि रायगड प्राधिकरण समितीला जर बघत असतील तर तुम्ही स्वच्छता ठेवा. अजून तुम्ही काय काय करू शकताय बघा. तुम्ही हे मुख्य बाजारपेठ आहे बघा, रायगडाची जी मुख्य बाजारपेठ होती ती ही आहे. त्या काळी किती व्यवस्था होती बघा, पूर्णपणे एक मार्केट बसायचं. तर अशी ही बाजारपेठ आहे. त्या काळची ड्रेनेज सिस्टीम पण खूप मस्त होती. आणि इथे आजूबाजूच्या गावातले लोक आहेत ते आपला व्यापार करायला रायगडावरती यायचं. रायगड म्हणजे एक राजधानी होती. राजधानीमध्ये खरेदी करणारे लोकही तेवढेच असतील. पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले बघा आता. पहिल्या काळातले ड्रेनेज सिस्टीम बघा, अशी ही ड्रेनेज सिस्टीम होती जिथं पावसाळ्यामध्ये पाणी जाण्याची खास सुविधा होती. आणि एका बाजारपेठेमध्ये किती दुकानं मावू शकत होते बघा, एक दोन तीन चार पाच सहा. एका बाजारपेठेमध्ये एका ह्याच्यात किमान सहा सहा लोक राहू म्हणजे सहा दुकानं बसत होते. अशी बाजारपेठ आहे बघा. आणि ही खूप मोठी बाजारपेठ आहे. अशी नाही की ही फक्त एक दोन आहेत, सुमारे एक पंधरा ते वीस ह्या साईडने आणि पंधरा ते वीस त्या साईडने अशी बाजारपेठ आहे. आणि रायगडावरची राहणीमान बघा, इथं लोक रायगडावरचे लोक राहतात. गाईला ताण लागली आहे. आणि असा रायगडवरचा व्ह्यू हे बघा पूर्णपणे.
कुठे पाणी भेटो न भेटो पण रायगडावर ह्या ठिकाणी पाणी भेटतं बघा. आपली बाजारपेठ आहे, बाजारपेठच्या एकदम पाठीमागे हत्ती हौद आहे ना, हत्ती हौदाच्या बाजूला. आणि हे पाणी फिल्टर आहे की नाही माहिती नाही, पण मी पेले व्यवस्थित आहे, पिण्यायोग्य आहे पाणी. तर रायगडवर जर पाणी भेटत नसेल तर बाजारपेठेच्या एकदम पाठीमागे या, इथे तुम्हाला पाणी भेटून जाईल. गुराढोरांना देखील ताण लागते बघा ह्या असल्या उन्हाळ्यामध्ये. आणि गाईचं वासरू तिथे आहे बघा. हम्म. महाराजांचं हे बांधण्यात आले बघा. बाकी तर होळी होळी महल म्हणजे जेव्हा होळी व्हायची तेव्हा सा- इथे व्हायची कदाचित, त्यामुळे होळी महल म्हणून आहे. असा हा रायगडचा व्ह्यू आहे बघा. लोक परतीला परतीच्या मार्गावर निघाले लोक. आणि आता आपल्याला पण बरेच ठिकाण बघायचे आहेत, अजून बाकी आहेत. बाले किल्ला, सिंहासन स्थळ, राज दरबार आणि राणी वसा असे चार ते पाच पॉईंट आहेत जे आपल्याला पटकन बघायचे. आपली बॅटरी संपण्याच्या अगोदर आणि टाईम होण्याच्या अगोदर. हे बघा राजदरबार होतं, सिंहासन इथे राजदरबार भरायचं. सध्या जेव्हा सहा जूनला कार्यक्रम होतो ना तर तो इथे होतो. इथे सिंहासन मोठं आहे ह्या ठिकाणी. हे हा राजदरबार आहे आणि जेवढं होते तेवढं चुन्याचं बांधकाम करायचं म्हणतात. आपण राणीवशाकडे जात आहोत. राजदरबार, किंग्स कोर्ट.
राजदरबारच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची राहण्याची जागा आणि राणीवसा होता आणि त्याच्याच बाजूला जे मंत्रिमंडळ वगैरे आहे त्यांचं राहणी राहण्याची सोय होती. तर असा आहे रायगड. हे बघा, हा राणीवसा आहे, हा राजवाडा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा. पूर्ण आता भग्नावस्थेत आहे हा राजवाडा. आणि हे जे बघताय तुम्ही, ओ my God, तर हे कोठारे वगैरे होते. तुम्हाला जे दिसतंय ना ते पूर्ण कोठारे होती. जायला इथून मार्ग आहे, पण तो मार्ग नेमका कोणता आहे समजत नाही आहे. इथंच त्या काळातलं देखील टॉयलेट आहे, त्या काळात टॉयलेट बांधलं होतं, ते पण दाखवतो तुम्हाला मी.
राजवाडा आपला राजांचा हाच राजवाडा बत्तीस फुटाचा त्याच्यावरती लाकडी छत्र होतं बघा. याच राजवाड्यामध्ये राजांचा अखेरच्या दहा वर्षाचं वास्तव्य ह्याच राजवाड्यात झालं होतं आणि अखेरचा इतिहास देखील ह्याच राजवाड्यामध्ये सोडला होता बघा. राजधानी रायगडाने नेत्रदीप सोहळा पाहिला होता. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राजांचा शिवराज्याभिषेक राजधानी रायगडावरतीच पार पडला होता. पण लोक तो दिवस पण रायगडाच्याच पदरी पडला होता. महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला.
राजांचा मृत्यू ह्याच ठिकाणी झालाय बघा, रायगडवरती तीन. अरे वा, जे तुम्ही बघताय ते धान्य कोठार आहे बघा, इथं धान्य साठवलं जायचं. ना दरवाजा कुठून आहे हे बघावं लागेल.
आज आम्ही आमच्या मनासारखं आज रात घर बांधू शकत नाही. तर राजाने पन्नास वर्षामध्ये हिंदवी स्वराज्य साम्राज्य अहो, असे असंख्य राजे होऊन गेले होते की बाग राजांच्या गदा होत्या.
मासाहेब वाड्याच्या बाहेर यायच्या. महाराज टकमक मुद्रा करायचे. एक दिवस महाराज मुद्रा करून परत फिरताना महाराजांच्या अंगावर छत्र पकडणारा एक सेवक होता. जोराची हवा आली, महाराजांना म्हटलं, महाराज वाचवा. महाराज म्हटले, तू फक्त
हे बघा रा राणी महल किती मोठमोठे होते त्या काळी, राहण्याची वगैरे सोय. म्हणजे प्रत्येक मंत्र्याला असा एक वाडा होता. ह्या वाड्यामध्ये सर्व मंत्री वगैरे राहायचे. तुम्हाला दाखवतो मी. त्या काळात देखील टॉयलेट होते. हे बघा, हे आपल्याला इथून लक्षात येतंय.
त्या काळातले टॉयलेट बघा असे होते. हे पूर्णपणे असे खाली जायचे. हे टॉयलेट जे बघताय तुम्ही, हे टॉयलेट जे बघताय ते त्या काळातले होते, साधारणतः सोळाशे मधले बघा, जेव्हा रायगड बांधण्यात आला किंवा नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रायगडामध्ये हे टॉयलेट बाथरूम अस्तित्वात किंवा निर्माण केलं. शिवाजी महाराजांचा किती भव्य राजवाडा होता बघा, महाल होता. आणि ह्या रायगड फिरायला कमीत कमी तुम्हाला दोन ते दोन दिवस तर सहज लागतील असा मोठा रायगड आहे. हे प्रत्येक हे बघा काय चिन्ह दर्शवत असेल आणि काय नाही. जे खालचं बघताय ते मंत्र्यांचं निवासस्थान होतं, जिथे मंत्री वगैरे राहायचे. आणि असा हा रायगड होता. जे तुम्ही पूर्ण बघताय ना ते पूर्ण राणी महाल आहेत. प्रत्येक राणीला वेगवेगळा असा महाल होता. छत्रपतींचा राजवाडा समोर होता, त्याच्यासमोर सिंहासन होतं. आणि हा जो दरवाजा बघताय तो पालखी दरवाजा आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज खालून यायचे किंवा एखादं युद्ध जिंकून वगैरे यायचे तेव्हा त्यांचं स्वागत ह्या पालखी दरवाजातून केलं जायचं बघा. आणि पालखी दरवाजा हा मुख्य शान दर्शवतो. पूर्णपणे औक्षण वगैरे करण्यासाठी हा पालखी दरवाजा त्यावेळी वापरला जायचा. त्याचा टावर बघा, म्हणजे इथं असं लक्ष ठेवण्यासाठी शत्रूंवर हे टावर वापरलं जायचं. हा पूर्णपणे हे टावर मनोरे हे लक्ष ठेवण्यासाठी वापरलं जायचं बघा. ही तर रायगडाची शान आहे. असे हे मनोरे बऱ्यापैकी अस्तित्वात आहेत. जो तलाव बघतोय ना, रायगडमध्ये विविध प्रकारचे तलाव आहेत, भरपूर तलाव आहेत. त्यापैकी हा एक तलाव गंगासागर तलाव, जो की कधीही आटत नाही, म्हणजे दुष्काळातल्या दुष्काळात देखील ह्या ठिकाणी पाणी असतं आणि संपूर्ण रायगडाला ह्याच ठिकाणावरून पाणी उपलब्ध होतं बघा. जे काही तुम्ही पाणी पिताय किंवा हे करताय ते सर्व ह्या गंगासागर तलाव आणि ह्यासारखे भरपूर असे छोटे छोटे तलाव आहेत ज्यातून आपल्याला उपलब्ध होतं.
रायगड किल्ल्याचा भक्कमपणा बघा, किती मजबूत किल्ला आहे तो. रायगडावरती एक एक दगड किती किलोचा असेल हे आपण इमॅजिन देखील करू शकत नाही. असा हा स- भक्कम असणारा रायगड. हे बघा, इथे शिरकाई देवीचं मंदिर आहे बघा. आणि ह्या ठिकाणी गंगासागर तलाव आणि ते ठिकाणार बुरुज टावर्स आणि पूर्ण माहिती ह्या ठिकाणी गंगासागर तलाव, शिराईदेवी मंदिर, हत्ती तलाव, महादरवाजा, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा आणि हनुमान टाके. अजूनही लोक येत आहेत बघा. आणि हा पूर्ण व्ह्यू समोरचा रायगड. रायगडाच्या पायथ्याशीची बाजारपेठ बघा, अशी बाजारपेठ. माझा रायगडचा त्या दिवशीचा मुक्काम पाचाड गावातील श्री दत्त मंदिरामध्ये होता बघा. कारण ज्या आजी दिसत आहेत तुम्हाला, त्या आजींनी मला खूप मदत केली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.